नमस्कार, मी अतुल विजय कोंडे, कासुर्डी खेबा ग्रामपंचायतीचा मी उपसरपंच आहे. गेले वर्ष दीड वर्ष ग्रामपंचायत कासुर्डीचा हायवेपासूनचं रस्त्याचं बांधकाम करायचं यांनी योजलं आहे, पण गेले वर्ष दीड वर्ष झालं की PWD विभाग आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्या त्या जुगलबंदीमुळे नागरिक आणि लहान मुलांना जो त्रास सहन करायला लागतो, वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केला, वेळोवेळी गोष्टी सांगितल्या. आज जर कंबरे एवढे खड्डे झाले असतील, वारंवार सगळ्यांचे पत्रव्यवहार करून जरी काय उपयोग होत नसेल, लहान मुलांना उपचार, आता काल परवा एक व्यक्ती, गावातील व्यक्ती ही जाता जाता रस्त्याच्या मध्येच तिचा प्राण गेला. रस्ता हॉस्पिटलमध्ये पण नेऊ शकलो नाही. रस्त्यात एवढे खड्डे असे मोठे मोठे आहेत, तर हा विभाग हा करतोय काय नक्की? आणि याला सांगून सांगून लहान मुलांना चालत शाळेत जाता येत नाही. याचा निषेध म्हणून आज आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर त्यातून काही उपयोग झाला नाही. लोकांना जो नाहक त्रास सहन करायला लागतो, आमचा जो साधा रस्ता होता तोच आम्हाला परत द्या. आम्हाला तुमचं डांबरीकरण नको, आम्हाला तुमचा चांगला रोड नको, आम्हाला आमचा साधा रस्ता करून द्या. यासाठी आम्ही सर्व नागरिक इथं आलो आहे की लोकांचा जीव जाण्यापेक्षा रोज 10 गाड्या तिथं स्किड होऊन पडतात, लहान मुलांच्या जीवाला धोका. हे वारंवार सांगूनही ती जर हे PWD अधिकारी, PWD खातं जर काही करत नसेल तर आमच्याकडे ह्या मार्गाशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. त्यासाठी आम्ही इथं आलोय. उद्या आम्ही गावातली सर्व जनता, लहान मुलं आणि स्त्रिया ह्या रस्त्यावर बसणार आहोत. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज इथं आलो आहोत.
पुढे घटना काय घडल्या, शासन जबाबदार.
याला आता पुढे समजा काही मोठं, काल एक जीव गेला एकाचा, पुढे जाऊन जर काही गोष्टी घडल्या तर त्याला याला शासन सर्वस्व जबाबदार राहील.
बांधकाम विभाग जबाबदार आहे.